नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त आणि झटपट होणारं असं मटर पुलाव बनवणार आहोत. तुम्ही बरेच पुलाव खाल्ले असेल, पण अशा पद्धतीने नक्की करून पहा आणि अगदी साधी सोपी पद्धत आणि लगेच झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आणि अगदीच भाजी नसेल तर तुम्ही नुसती हा पुलावसुद्धा खाऊ शकता, इतकं छान होणारं हे मटर पुलाव आहे. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
आपण मटर पुलाव बनवण्यासाठी इथे 2 वाट्या मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हे चांगलं स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, हे व्यवस्थित फुगेल. कारण की जेव्हा आपण शिजवतो तेव्हा आपल्याला टाईम लागणार नाही हे बासमती तांदूळ आपल्याला शिजवताना, त्यामुळे हे स्वच्छ. आता हे पहा जुने झालेले आहेत, त्यामुळे अशा प्रकारचं इथे घाण वगैरे दिसते तुम्हाला, पण ती सगळी निघून जाणार आहे. 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पाण्यात टाकून द्यायचं आहे. हे आता तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत 3 पाण्यामध्ये, तर व्यवस्थित आता हे अर्धा तासासाठी साधारणतः भिजत ठेवायचे आहेत बासमती तांदूळ.
आपण आता गॅसवर एक जाड बुंदाचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये साधारणतः 1.5 ते 2 चमचे साजूक तुपाचे टाकणार आहोत. माझे हे चमचे बऱ्यापैकी आहेत, त्यामुळे मी 2 टाकलेले आहेत. आणि ह्यामध्ये आपण खडे मसाले घेणार आहोत, तमालपत्र, वेलची, दालचिनी, त्यानंतर लवंग आणि मिरी. ते सर्व ह्या तेल जेव्हा आपण तूप जो गरम करून घेतला की त्यामध्ये फोडणीला टाकायचं आहे. याच्याने चव अप्रतिम आणि सुंदर अशी येते. तर इथे छान परतल्यानंतर तुम्हाला जे हवे ड्रायफ्रूट ते तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. तर ह्याच्यामध्ये काजू, मनुका, बदाम, तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट घेऊन असे छान परतून. आता मी ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा टाकत आहे कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण अशी मी भरडा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी तुम्हाला ज्या आवडणाऱ्या भाज्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे गाजर घेतले, फ्लॉवर, फरसबी आणि बटाटा सोलून असं घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले आणि तीसुद्धा भाजी ह्यामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही जेव्हा मिरचीचा ठेचा आहे तो चांगला असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव खूप अप्रतिम येते. आता इथे वाफेवरती आपण मस्त अशी भाजी शिजवून घेणार आहोत. ह्याच्याने सुद्धा खूप छान पद्धतीने आपली ही भाजी शिजली जाते, त्यामुळे अलग वेगळं काही असं उकडून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही. इथे मी फ्रोझन मटर घेतलेले आहे अर्धी वाटी. तुमच्याकडे जर ताजे मटर असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मी तांदूळ जे भिजत टाकलेले होते ते घेतलेले आहेत मी. आता पाणी काढून घेतले आणि फोडणीला टाकलेले आहेत. मस्त असे मिक्स करायचे आहेत. पहा आत्ताच खूप सुंदर दिसत आहेत आणि चवसुद्धा अप्रतिम आलेली असणार. मीठ टाकायचं आहे चवीपुरतं.
आणि ह्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, म्हणजे ह्याच्याने चव खूप छान येते. तुम्हाला जर नको असेल तर नाही टाकली तरी हरकत नाही, पण तुम्ही जर एकदा नक्की साखर थोडीशी तरी टाकून पहा. आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे गरम, तर मी 2 वाट्या तांदळाच्या घेतलेल्या, म्हणून इथे मी 4 वाट्या पाण्याच्या घेतलेल्या आहेत. तर आपले तांदूळ कशा पद्धतीचे आहेत त्याच्यावरती हे पाण्याचं प्रमाण ठरतं. तर आता आपले इथे बासमती तांदूळ घेतलेले होते, अर्धा तास भिजून घेतल्यामुळे मी इथे 4 वाट्या पाण्याच्या टाकलेल्या आहेत आणि तशी 1 वाटी भाजीची सुद्धा झाली होती. तर आता इथे मी मस्त अशी झाकण दिलेलं आहे आणि मस्त शिजवून घेऊया. पहा, पाणी सुकत आहे, पण एकदा आपण हलवून पाहू. आणि त्यामध्ये आता इथे मी टाकणार आहे मस्त अशी कोथिंबीर बारीक चिरलेली. तुम्ही इथे मिरची पण ठेचा टाकू शकता, त्याच्याने चवसुद्धा खूप छान येते. आणि आता याचं झाकण वाफेवरती परत ठेवून देणार आहोत. पाणी नाही आहे, झाकण ठेवून दिलेलं आहे. पहा, इथे मस्त असं तयार झालेलं आहे आपलं मटर पुलाव आणि इतकं छान दिसत आहे ना, दाणा दाणा खिला खिला एकदम मस्त असं झालेलं आहे आणि चवीला तर खूपच सुंदर. आता इथे तर मी ह्याच्याबरोबर काहीही केलं नव्हतं आणि तसंच माझ्या मुलांनी किंवा आम्ही सुद्धा खाल्लं, पण चव एकदम मस्त आणि अप्रतिम. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची जी बेल आयकॉन आहे ब्लॅक कलरमध्ये ती नक्की दाबा, म्हणजे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील.